आता चष्मा मिळणार लोनवर. सेप्टोमार्ट ऑप्टिकल्स. आमची शाखा कणकवली, जामसांडे, देवगड, SINDHUDURG जिल्ह्यात प्रथमच चष्म्यावर धमाकेदार ऑफर. लोनवर चष्मा. एकदा आवर्जून भेट द्या. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपयापासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपयापासून पुढे. आमचा पत्ता सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. संपर्क चौऱ्याऐंशी बारा झिरो एकोणीस झिरो एकोणीस किंवा शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ.
लाल बहादूर शास्त्री. मग त्याच्यामध्ये अटलजींनी ऍड केलं. काय केलं? जय जवान, जय किसान आणि जय विज्ञान. आता मोदी साहेबांनी नवीन घोषणा दिलेली आहे, जय जवान, जय किसान, जय विज्ञान आणि जय अनुसंधान. अनुसंधान म्हणजे रिसर्च, बाळा, शोध. म्हणजे या नवीन जगामध्ये तरुण पोरांना, युवांना एवढी ताकद द्यायची ठरलेली आहे, एवढ्या प्रकारचा दळवी साहेब निधी द्यायचं ठरलं आहे की नवीन नवीन रिसर्च आता आपल्या देशामध्ये होतील आणि दोन हजार सत्तेचाळीसला आपला देश महासत्तेकडे जाईल. हे स्वप्न पूर्ण करण्याची जशी वरिष्ठांची जबाबदारी आहे तशी ती आता आपली सुद्धा जबाबदारी आहे. त्यामुळे आजच्या या सभामंडपामध्ये बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं, प्रत्येक नेत्याची जबाबदारी यांनी वाटून घ्या. हा शेवटचा पडाव आहे. आता याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट मला वाटते निवडणुकीची आचारसंहिताच जाहीर होईल. कारण पंधरा दिवसांनी आचारसंहिता येईल, पंधरा दिवसांनी निवडणुकीचे सगळे होईल. त्यामुळे लोकसभा तो एक चुनौती है, स्वीकार करो. एक चुनौती है. क्या कमी रह गई है देखो और सुधार करो. त्याच्यासाठी आहे. कुठे कमी पडतोय आपण, कुठे पन्नास टक्क्यापर्यंत जात नाही, कोण अजून आपल्या पार्टीत यायचं आहे, कोण शिल्लक राहिला आहे, कोण आणखी काय करता येईल. वरचे बघा, जे करता येईल ते करता येईल. नितीश कुमारजींचं झालं, राष्ट्रवादी झालं, उबाठाचं झालं, काय जे करायचं ते करताय. आपल्याला सुद्धा आज तीच संधी दिलेली आहे. क्या कमी रह गई है देखो और सुधार करो, जब तक ना हो सफल नींद चैन त्यागो तुम. म्हणजे काय की आता थोडं बेसावध राहू नका, थोडं आळशीपणा करत नाही तुम्ही, मला माहिती आहे, पण आणखीन स्ट्रॉंगली करा. नींद चैन त्यागो तुम, संघर्षों का मैदान मत छोड़ भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की. आपण एक.